माझे नाव मानवी विनोद मुंगले आहे. मी वर्ग सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गुरुदेव नगर असे आहे. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे गावातील मूर्तिकार. एका गावात एक मूर्तिकार राहायचा. त्या मूर्तिकाराकडे खूप दुरून दुरून लोक यायचे. तो खूप छान छान मूर्ती बनवायचा. एके दिवशी काय झालं, गावातील सर्व सरपंच घुमत घुमत गेले आणि सर्वजण चर्चा करू लागले की आपल्या गावात एक छानसं गणपतीचं मंदिर बनवायचं, त्यात मू मूर्त कुठून आणायची? मग तिथून एक माणूस आला आणि तो म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या गावात एक छान मूर्ती बनवते, तो मूर्तिकार इथेच आहे त्याचं घर, तुम्ही जा आणि त्याला भेटून या. मग गाव तो गावातील सरपंच म्हणाला, खरंच आहे का, छान बनवते का तो मूर्ती? मग काय झालं, मग तो सगळे सरपंच व सर्व गावकरी त्या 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 याच्याकडे गेले आणि काय झालं, मग मग सर्वजण त्याच्याकडे गेले. तो आश्चर्याने बघू लागला की गावातले सरपंच माझ्याकडे कसे काय आले, एवढे अमीर लोक माझ्याकडे कसे काय आले? मग काय झालं मग काय झालं मग सर्वच गा गावकरी आणि सरपंच तिथे गेले आणि म्हणू लागले, इकडे बघा, माझ आम्ही एक मूर्ती बनवायचं ठरवलं आहे, एक मंदिर बनवायचं ठरवलं आहे, तू आम्हाला मंदिरात ठेवण्यासाठी मूर्ती देशील का बनवून? मग तो म्हणाला, ठीक आहे, मी मूर्ती देईन, तुम्ही दोन तीन दिवसानंतर या. मग मग तो मूर्तिकार मूर्तिकार जंगलात गेला आणि मूर्तिकाराने चांगला एक दगड बघितला. त्याला युक्ती सुचली की आपल्याला छानसा एक काळा दगड हवा आहे. मग तो गेला आणि त्याला छानसा जसं त्याला दगड हवा होता तसा त्या मूर्तिकाराला दगड मिळाला. मग त्याने उचलला आणि त्याच्या गाडीत टाकला. मग काय झालं, मग तो दगडावर ते हत्यार मारतच होता, त्यातून दगडाने आवाज काढला, अरे थांब थांब, मला मारू नको, मला मारू नको. मग तो म्हणाला, काऊन, तू तर दगड आहे, तू बोलतो कसा? मग तो म्हणाला, नाही नाही, मला मारू नको. मग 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 मूर्तिकार विचार करू लागला, माझ्याकडे हा एकच दगड होता, तो पण म्हणते मला मारू नको. मग त्याचं त्याची नजर कोणत्याच पडलेल्या एका दगडापाशी गेली. मग तो म्हणाला, जाऊ दे, हा नाही म्हणते ना, तर मी ह्या दुसऱ्या दगडाची बनवते. त्याने त्याच्या दुसऱ्या दगडाची खूपच सुंदर मूर्ती बनवली आणि सुंदर मूर्ती बनवली. मग त्याने दोन तीन दिवसानंतर गावकरी आले आणि म्हणाले, चांगले ढोल ढोल आणि छान हत्यारं घेऊन गावकरी आले होते. मग सर्वांनी गणपती उचलला. त्यातील एका गावकऱ्याची नजर कोणत्यात पडलेल्या एका दगडापाशी गेली.
तो गावकरी म्हणाला, अरे हा तर दगड म- मंदिरात ठेवण्यासाठी खूपच छान वाटत आहे. तू एक काम कर, लवकर ये आणि आपण हा दगड उचलून घेऊन चाललो जाऊ, म्हणजे मंदिराच्या पायरीसाठी आपल्याला हा दगड कामात पडेल. मग सर्वांनी वाजवत गाजवत तो चांगला गणपती नेला आणि मंदिरात ठेवला. मग तो दगड जो होता तो मंदिराची पायरी बनवली. मग सर्व लोक यायचे आणि गणपती बाप्पाला चंदनाचा लेप लावायचे, दुर्वा ठेवायची, छान छान मोदक द्यायचे आणि त्या दगडाला काय आ- पायाचा धूळ बसायचा. मग एक एक वेळेस काय झालं, दगड म दगड बोलला आणि गणपती बाप्पाला म्हणाला, काय रे, हे म तुला छान लेप लावतात, चांगले दुर्वा लावतात आणि मला काय ह्या मातीचा धूळ देतात. मग मग काय झालं, मग तो मग गणपती म्हणाला, म्हणजे काय आता तू मला सांगतय, अरे जे जेव्हा मूर्तिकार तुझी मूर्ती बनवत होता त्यावेळेस तू काय म्हणत होता की मला हत्यार चालवू नको. मग तो म्हणाला, ठीक आहे, मग मी असं म्हटलं तर होतं, पण मी असं थोडी म्हटलं होतं की मला हा दगड घेऊन मंदिरात चला. मग तो म्हणाला, तिथून काय झालं, तिथून एक देव प्रसन्न झाले आणि म्हणाले, काय झालं, तू असा देव गणपती बाप्पाला ओरडत का आहे? म्हणून तो म्हणाला, अरे काय, मला तर सगळेजण मातीचा धूळ देतात आणि तुला काय, तुला सर्वजण चंदनाचा लेप देतात. मग द मग संत म्हणाले, तिथून महाराज म्हणाले, एक काम कर, मी सगळ्या गावात दवंडी पिटवते की तुला सगळेजण तुझा नमस्कार करूनच चढवेल. आणि मग काय झालं, तुझा त्याचा नमस्कार लोक करून वर चढायचे आणि आणि मगच मंदिरात जायचे. एके दिवशी काय झालं, मग गणपती बाप्पा म्हणाले, आ तुझे नमस्कार कसा काय करताय, तू तर एक दगड आहेस ना. मग तो म्हणाला, ठीक आहे, आत्ता जमलं माझं, सर्वजण तर माझा नमस्कार करतात ना. धन्यवाद. गोष्टीचे तात्पर्य हे आहे की दगड कसा पण असो, दगड म्हणजे दगड असतो.